तुम्ही पाहत आहे Nipani न्यूज चौफेर घडामोडी.
L I C प्रतिनिधी उत्तम नलवडे यांना मातृशोक. हंचिनाळ तालुका निपाणी प्रतिष्ठित एल I C विमा प्रतिनिधी उत्तम नलवडे यांच्या मातोश्री श्रीमती लक्ष्मी आप्पासो नलवडे, वय वर्ष पंच्याहत्तर, यांचे सोमवारी दिनांक तीन रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या पश्चात विवाहित मुलगी, मुलगा, सून, नातवंडे, जावई असा मोठा परिवार आहे. माती सावडण्याचा कार्यक्रम गुरुवारी दिनांक सात रोजी हंचिनाळ येथे सकाळी नऊ वाजता आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.